नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. सुजाता बुद्ध विहार खंडाळा येथे वर्षावासानिमित्त बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन. सुजाता बुद्ध विहार खंडाळा येथे वर्षावासानिमित्त बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन दररोज संध्याकाळी सुजाता बुद्ध विहार येथे करण्यात येते. या ग्रंथाचे वाचन भीमराव खिल्लारे आणि अश्रुजी खिल्लारे करत असून या ग्रंथाचे ज्ञानार्जन उपासक उपासिका मोठ्या प्रमाणात घेत आहेत. सर्वजण शुभ्र वस्त्र परिधान करून विहारात हजेरी लावतात. रोज विहारात बुद्धवंदना घेऊन लहान मुलांना बुद्धवंदना शिकवण्यात येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बुद्ध धम्म दिला, आपण त्याचे पालन करून जीवन सुखमय करावे. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हेच वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण आपल्या मुलांना शिकून मोठे करावे व प्रशासकीय सेवेत जाऊन जनतेची सेवा करावी, असे व्याख्यान देण्यात आले. बुद्धांचा मार्ग हा शांततेचा मार्ग असून आपण त्या मार्गाचा अवलंब करावा. आज बुद्धविहारात वाचक अश्रुजी खिल्लारे आणि भीमराव खिल्लारे यांना शुभ्र वस्त्र महिला अध्यक्ष पौर्णिमा बबन खिल्लारे, उपाध्यक्षा सयाबाई जगन खिल्लारे आणि प्रकाश खिल्लारे यांच्याकडून दान स्वरूपात देण्यात आले. दरवर्षी ग्रंथवाचकांना शुभ्र वस्त्राचे दान करण्यात येते. सर्व विहारांनी बालवर्ग चालू करून धम्मज्योत तेवत ठेवावी, असे अश्रुजी खिल्लारे यांनी सांगितले.
जन्म बुद्धाचा, जन्म बुद्धाचा सुमार्गाने केला, सुमार्गाने केला त्याने विकास जगाचा. राजमाली राजपुत्र वारे सुखात, वारे सुखात, होता दुःखाची जाणीव, दुःखाची जाणीव तया लागली खंत. बुद्ध भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता. दुःखी जीवन वैराग्याचे कष्टेले पार, कष्टेले पार, नाही पूर्ण झाले, नाही पूर्ण झाले तुमचे थोर विचार. चातुर्वर्ण चौकटीमध्ये मानव बांधला, मानव बांधला, मुक्त करण्या त्यांना, मुक्त करण्या त्यांना तुम्ही नवधर्म दिला. जय भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता. जय पासून हो धम्म जागृती, धम्म जागृती, धम्माच्या कार्याची, धम्माच्या कार्याची सदा हो प्रगती. अमर भिक्षू संघ राहो सुखी जगात, सुखी जगात, सदैव तेवत राहो, सदैव तेवत राहो बुद्ध धम्माची ज्योत. जय भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता. महान राजा होता जगी अशोक थोर, अशोक थोर, जिंकियले त्याला, जिंकियले त्याला वाणी बुद्धाची थोर. बुद्धाप्रती जाऊन त्याने दीक्षा घेतली, दीक्षा घेतली. धम्माच्या प्रचारात, धम्माच्या प्रचारात पुत्र कन्या धाडली. बुद्ध भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरले बहुचिंता. जय जय महाराजे दीक्षा धम्माची घेती, धम्माची घेती, धम्माच्या सुखाचा, धम्माच्या सुखाचा मेवा प्रजेला देती. ऋषी मुनी भिक्षू मध्ये झाले प्रवीण, झाले प्रवीण, धम्माच्या ज्ञानात, धम्माच्या ज्ञानात सारे झाले तल्लीन. बुद्ध भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता. मंगलवाणी बुद्धाची या देशात गाती, देशात गाती, देशोदेशी गेली, देशोदेशी गेली बुद्ध धम्माची कीर्ती. परदेशी पंडित जाती दीक्षा घेऊन, दीक्षा घेऊन, जगी सर्व झाले, जगी सर्व झाले सत्य धम्माचे लोण. बुद्ध भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता. या धम्माचा सूर्य गया येथे उगवला, येथे उगवला, कुशीनगर येथे, कुशीनगर येथे अंत तयाचा झाला. जाता येता गेला भिक्षू संघ स्थापून, संघ स्थापून, आहे मानवजात, आहे मानवजात, तोवर देतील ते ज्ञान. देव बुद्ध भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता. दास खिलारे गातो आरती बुद्ध कृपेन, बुद्ध कृपेन, सुखी मानव हो, सुखी मानव होत गाऊन बुद्धाचे गुण. अर्पितो मी बुद्धाचरणी कार्याचे ऋण, कार्याचे ऋण. धम्माच्या प्रचारात, धम्माच्या प्रचारात तो मी जीवन वाहीन. बुद्ध भगवंता, बुद्ध भगवंता, गुण तुमचे गाता, गुण तुमचे गाता, हरली बहुचिंता.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.